साला जब बारिश में से, ये पानी में से आता हूँ ना।
वो ट्रैक्टर में आएंगे वो।
पोर पोर घर पासो कर देऊ।
हो, जाईल ना ते. ॲडजस्टच करावं लागतील ते आता सगळं एक एक.
न्यूज 18चं मी खरं मनापासून अभिनंदन करतो. मला नवल वाटलं की एवढे 4-5 सातपुड्याचे पहाड क्रॉस करून आंबापाणी इथे झालेल्या दुर्दैवी घटनेचं कव्हरेज करण्यासाठी बाईकवर तुम्ही दोघं रिपोर्टर आले, अय्यूबाई आणि छोटूबाई इथपर्यंत आले, बाईकवर आले, पडलेही, एका तुमच्या डोक्यालाही लागलं, यांच्या हाताला लागलेलं आहे. तरी ही सिरियस घटना असल्यामुळे तुम्ही इथपर्यंत येऊन ती कव्हरेज केलं. मी न्यूज 18चंही अभिनंदन करतो आणि तुमच्या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो की इतक्या लांब येऊन तुम्ही ही घटना कव्हर केली आणि लोकांना न्याय देण्याचा तुम्ही प्रयत्न करताय.